गेल्या तीन दिवसांपासून मान्सूनपूर्व रोहिणी व मृग नक्षत्राच्या पावसानं उजनी धरण पाणलोट क्षेत्रासह माढा तालुक्यात जोरदार हजेरी लावली. त्यामुळे खरीप पिकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. या पावसामुळे उन्हाळ्यात जतन करून ठेवलेल्या चारा पिकांसह फळबागांना जीवनदान मिळालंय. तर उजनी धरण पाणलोट क्षेत्रात पडलेल्या पावसानं धरणाची पाणी पातळी गेल्या तीन दिवसांपासून स्थिर राहिली आहे. पाणलोट क्षेत्रात तीन दिवसात सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के वरती पाणी पातळी स्थिर राहिली आहे. माढा तालुक्यात एकूण सरासरी दोनशे बासष्ट पॉईंट दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. माढा तालुक्यात काही ठिकाणी ओढे नाले तुडुंब भरल्यानं शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खरीप पेरणी योग्य पाऊस झाल्यानं शेतकरी खरीप पिकांच्या तयारीला लागल्याचं दिसून येत आहे. सोलंकरवाडीचा पूल वाहून गेलाय. मोडणी मंडळात सर्वाधिक पाऊस झाला असून माढा तालुक्यातील सोलंकरवाडी येथील पूल पावसानं वाहून गेलाय. बियाणे वेळेत देण्याची मागणी. मान्सूनपूर्व पावसानं माढा तालुक्यात समाधानकारक हजेरी लावल्यानं खरीप पेरणीला वेग येणार आहे. यामुळे शासनानं सोयाबीन, उडीद, मूग, तूर, मका, बाजरी आदी खरीप हंगामातील बियाणं वेळेत पोहोच करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. तर सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरलेले उजनी धरणाची जून महिन्याच्या सुरुवातीला पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसानं पाणी पातळी स्थिर राहिलेली आहे. पाच जून रोजी वजा एकोणसाठ पॉईंट एक्क्याण्णव टक्के पाणी पातळी होती. दररोज शून्य पॉईंट दहा टक्के पाणी पातळी घटत होती. चार जून रोजी सायंकाळी दहा मिलीमीटर, पाच जून रोजी एक तर सहा जून रोजी पंधरा मिलीमीटर असे एकूण सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात एकतीस पॉईंट बेचाळीस टीएमसी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. उजनीचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.